मध्ये पहिल्यांदा आलेलो आहे. किशोरभाऊ बोरकर यांनी काल फोन केला, परवाही घरी येऊन गेले आणि त्यांनी सांगितलं की आपण यावं. आणि खरोखर सर्व समाज, सर्व पक्ष मिळून हा सोहळा होतोय. कारण भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर एका समाजाचे, एका गटाचे, एका विचाराचे हे कधीच नव्हते. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या विचाराचं समग्र वाचन जर केलं तर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर किती वरच्या दर्जाचे होते हे आपल्याला पदोपदी जाणवेल. दोन गोष्टी तर मला सातत्यानं जाणवतात. एक म्हणजे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, घटनेचा मसुदा तयार केला, संविधान लिहिलं, त्या पायावरच आजही भारत उभा आहे. मी यासाठी दाव्यानं सांगू शकतो की त्याच वेळेला स्वातंत्र्य मिळालेले आपल्या परिसरातले आजूबाजूचे देश जर पाहिले तर पाकिस्तानमध्ये कधीच लोकशाही टिकली नाही. बांगलादेशचे काय हाल झाले आपल्याला माहीत आहे, अफगाणिस्तानमध्ये काय होत आहे आपल्याला माहीत आहे, श्रीलंकेमध्ये काय झालं, ब्रह्मदेशामध्ये काय झालं. मग एवढ्या परिसरामध्ये अशांतता असताना भारतातच जर शांतता राहते आहे आणि त्याचं एकमेव कारण आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं संविधान, एकमेव कारण आहे. आणि या संविधानामुळं वेगवेगळ्या विचाराचे विचार वेगवेगळे राहतील, वेगवेगळ्या विचाराचे, वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या भाषेचे, वेगवेगळ्या प्रांताचे, वेगवेगळ्या खानपान व्यवहार असलेले लोक एका गोष्टीनं बांधल्या गेले आहे, ते संविधानाने बांधले गेले. आणि भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी दुसरं जे महत्त्वाचं काम केलं, जे मला आठवतं की भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरच्या दीक्षाभूमीमध्ये लाखो करोडो बांधवांना जे अनेक वर्षापासून पिचलेले होते, गांजलेले होते, अनेक वर्षापासून त्यांच्यावर अन्याय केलेला होता, अनेक वर्षापासून शिक्षणापासून वंचित होते, जिथे त्यांचा अपमान होत होता, त्यांना धम्मप्रवर्तनाची दीक्षा दिली. हे सर्वात महत्त्वाचं काम केलं आणि त्यामुळं संपूर्ण भारत देश वाचला. आणि म्हणून जेवढे वेळा आपण त्यांचं नामस्मरण करू, जेवढे वेळा आपण त्यांचा उद्घोष करू, तेवढा कमी राहील असं मला वाटतं. आता एडतकर साहेब बोलत होते, मी सगळ्यांना विचार प्रगट करण्याची निश्चितपणे मुभा आहे, परंतु संविधान धोक्यात आहे, धोक्यात आहे असं आपण म्हणायचं. एखाद्या राज्यपालाने जर का एखाद्या राज्याचे ठराव पास केले नसेल तर याच संविधानाने न्यायालयालाही अधिकार दिलेला आहे की न्यायालय सुद्धा राज्यपालाला सुद्धा आदेश देऊ शकतो.
म्हणजे अशी क्रॉस व्यवस्था जी केलेली आहे संविधानामध्ये की चार स्तंभामध्ये एकमेकाचा स्तंभ एकमेकाला सांभाळू शकतो, कोणीही मनमानी करू शकत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या इथे लष्कर सुद्धा, लष्करी राजवट सुद्धा कधी येऊ शकत नाही. हे अतिशय सौंदर्य आणि अतिशय गुंतागुंतीचंही म्हणता येईल, सोपंही म्हणता येईल, परंतु एकमेकाला पूरक असलेलं संविधानामध्ये जे आहे त्याचा अभ्यास करून जर सगळ्यांनी बोललं तर खरंच हा भारत देश यावत चंद्र दिवा करो हा टिकणारही आहे आणि संविधान सुद्धा तोपर्यंत टिकणार आहे. खरं जर पाहिलं तर कोणी म्हणतात की डावा विचार, उजवा विचार, जर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं जर साहित्य वाचलं तर आपण एकच म्हणू शकतो की भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा एकच विचार होता, राष्ट्रविचार, की या देशाचा विचार की हा देश टिकला पाहिजे आणि हा देश कोणत्या आधारावर टिकला पाहिजे, देश समता, बंधुभाव या आधारावर टिकला पाहिजे, हा राष्ट्रविचार भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा होता. पण अनेक वर्षापर्यंत भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांची आठवण करणं, त्यांना भारतरत्न देणं हे सुद्धा अनेक लोकांना कळलं नाही, अनेक लोकांना कळलं नाही. भारतरत्न उशिरा मिळालं, त्याच्या अगोदर अनेक लोकांना जिवंत असताना सुद्धा भारतरत्न मिळालं आहे की नाही. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं महूचं जन्मस्थान होतं, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं चैत्यभूमी होती, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांची दीक्षाभूमी होती, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं इंग्लंडमधलं ते राहत होतं ते ठिकाण होतं, दिल्लीमधलं त्यांचा हृदयविकाराने जे काही जे निधन झालं तिथलं घर होतं. नाही कोणी लक्ष दिलं, बरोबर आहे, कोणतं अलीपूर रोडवरचं कोणी लक्ष दिलं नाही. मग हा ठेवा आपण जपायला पाहिजे. आणि तसंच अमरावतीमध्ये मध्यभागी जर इरविन चौकामध्ये, या चौकामध्ये भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना लाखो अनुयायी अभिवादन करायला येतात, आपल्या भावना व्यक्त करतात, तर हा सुद्धा ठेवा जपला पाहिजे. आणि म्हणून सुलभाताई आहेत, संजय भाऊ आहे आणि किशोर भाऊनी जी अपेक्षा केली, तुमच्या आदेशाच्या पलीकडे मी जाणार नाही एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि जे जे खासदार निधीच्या माध्यमातून असेल, जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून असेल, ज्या काही अडचणी असतील त्या निश्चितपणे सोडवण्याचा आपण प्रयत्न करू. आणि पंचतीर्थ जे निर्माण झाले, खरोखर मी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचेही आभार मानतो, मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आभार मानतो की त्यांनी हे पंचतीर्थ निर्माण केले. आणि आताच काल बातमी ऐकली की 1857 टन लोहा भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी तो जमा करण्यात आला. आणि म्हणून माझी सुनील भाऊंनाही विनंती आहे, खडसे साहेबांनी, या कुठे गेले आपले एडतकर साहेबांनाही विनंती आहे, काही काही पुस्तकं मी तुमच्याकडे पाठवतो. एक पुस्तक पाठवतो पार्टिशन ऑफ इंडिया, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी, आणि सुनील भाऊंना पुस्तक पाठवतो भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचे काँग्रेसवरचे विचार. हे दोन्ही पुस्तक वाचावे, हे खरं सांगतो, म्हणजे कारण की वाचन परिपूर्ण व्हायला पाहिजे. कारण एडतकर साहेबांनीच सांगितलं की अभिवादन करायचं असेल, जयंती करायची असेल तर ती वाचणाऱ्यांनी केली तर ती जास्त चांगली राहील. आणि म्हणून आपण सर्वजण वाचणारे होऊ. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना ते अभिवादन राहील. आणि भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं की शेवटच्या माणसाचा उदय झाला पाहिजे, शेवटच्या माणसाची प्रगती झाली पाहिजे, तो कोणत्याही समाजाचा असो, त्या पद्धतीनं आपण कार्य करू, हेच खरं अभिवादन राहील असं मला वाटतं. आणि म्हणून आजच्या दिवशी किशोर भाऊंचे आभार व्यक्त करतो.